मित्र हो, हल्ली केस गळतीचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललंय. स्त्रिया असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकाच्या मध्ये आपल्याला केस गळती दिसून येते. त्यातल्या त्यात जर समजा तुमचं वय जास्त झाले आणि केस गळत आहेत तर ते स्वाभाविक आहे बाबा, वयानुसार तुमच्या शरीरामध्ये काही बदल होतात. परंतु हल्ली तरुण वयामध्ये केस गळतीचं प्रमाण जास्त वाढलंय. मुलांची लग्न झालेली नाहीत, त्यांना पूर्णपणे टक्कल पडलंय आणि त्या टक्कल पडल्यामुळं मुली त्यांच्यासोबत लग्न देखील करायला तयार नाहीत आणि यामुळं ही मुलं, हा तरुण वर्ग अक्षरशः नैराश्यामध्ये चाललाय, उदास व्हायला लागलाय, डिप्रेस व्हायला लागलाय. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केस गळतीच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. यामध्ये खास करून मी तुम्हाला काय सांगणार आहे की केस गळण्याची मुख्य तीन कारणं कुठली आहेत आणि केस गळूच नये म्हणून काय करायचं, आणि जर तुमचे केस सध्या गळत असतील, गळ-, गळून गेलेले असतील तर ते परत नव्यानं, अ, उगवण्याच्यासाठी, यासोबतच पुढं अजून केस गळती होऊ नये म्हणून काय करायचं याबद्दल अग-, अगदी शास्त्रीय माहिती सांगणार आहे. आता विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, अन्यथा तुमचा गैरसमज होऊ शकतो. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मित्र हो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, ह्या केस गळतीच्या समस्येसाठी बरेच जण बरेच उपाय करून बसतात. मग महागडे शॅम्पू लावतात, तेल लावतात, अजून मल्टीव्हिटॅमिन घेतात, सिरप घेतात, स्पेशालिस्ट डॉक्टरांना दाखवतात, भरपूर पैसे खर्च करतात, वेळ वाया जातो, पैसा वाया जातो, अं, केस तर शेवटी काही येत नाही, गळ-, केसांची गळती तर काही शेवटी थांबतच नाही, उरतो फक्त मनस्ताप आणि नैराश्य. आणि काही केल्या या समस्येवरती त्यांना कायमस्वरूपी सोल्युशन मिळतच नाही. मित्र हो, जेव्हा आपण ह्या केस गळतीसाठी उपचार करत असतो तेव्हा हे सगळे उपचार आपण कुठं करत असतो? केसांच्या वर करतो, केसांच्या त्वचेवर करतो, म्हणजे बाहेरून करतो. मित्रांनो मला सांगा, केस आतून बाहेर उगवतात का बाहेरून आत उगवतात? अर्थातच तुम्ही म्हणाल आम्हाला एवढं कळत नाही का? याचा अर्थ केस कुठून उगवायला लागलेत, केसांची मुळं कुठं आहेत? तर डोक्याच्या त्वचेच्या खाली आहेत. आणि डोक्याच्या त्वचेच्या खाली जिथं त्यांची मुळं आहेत तिथं तुमचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे शरीरामध्ये प्रॉब्लेम आहे. बाहेरून तुम्ही कितीही वरकरणी उपचार करत बसला, लाखो रुपये खर्च केला तरी तुमची केस गळती अजिबात थांबणार नाही. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, तुमची केस गळती थांबणारच नाही. मग वरवरच्या उपायामध्ये तुम्ही केसाला विग लावू शकता, तर कृत्रिम आहे. आणि विग लावण्यामध्ये आणि ओरिजिनल केस असण्यामध्ये फरक आहे. ओरिजिनल केसाची शान वेगळीच असते, तुम्ही माझ्या डोक्यावर पाहू शकता, हे सगळे ओरिजिनल केस आहेत. आणि मित्रांनो, या माझ्या केसांचं रहस्य देखील याच व्हिडिओमध्ये दडलेलं आहे, म्हणून तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. मित्र हो, आपल्याला सगळे उपचार हे आतून करायचे आहेत आणि आतून जर केले, आणि हे उपचार काही महागडे नाहीत, अतिशय सोपे उपचार आहेत, घरच्या घरी तुम्ही करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला महत्वाचं, तुम्हाला कुठं बाहेर जायची गरज नाही, स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जायची गरज नाही, वेटिंगला थांबायची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी तुमच्या तुमच्या हिशोबाने हे करू शकता.
साध्या तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. अजून एक महत्त्वाचा प्रश्न बरेच जण विचारतात, डॉक्टर बऱ्याच जणांच्या डोक्याला टक्कल पडलेलं असतं पण त्यांची दाढी काळी कुळकुळीत घनदाट असते, असं कसं काय होऊ शकतं? डोक्यावरचे केस जास्त गळतात परंतु शरीरावरचे केस गळत नाहीत, दाढीवरचे केस गळत नाहीत, ह्याच्या मागचं कारण काय आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर हो, सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की केस गळतीची मुख्य तीन कारणं कुठली आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी ची कमतरता शरीरामध्ये असणं. व्हिटॅमिन डी थ्री आपल्या शरीराच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. हाडं असतील, मांसपेशी असतील, सांधे असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं केसांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी ची भूमिका शरीरामध्ये अनन्यसाधारण आहे, महत्त्वाची आहे. केस गळतीच्या रुग्णांपैकी साधारण ऐंशी ते नव्वद टक्के केस गळतीच्या रुग्णांमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता दिसून येते आणि यामुळं जर तुम्ही या व्हिटॅमिन डी ची कमतरता माहीत करून न घेता जर केसावरती उपचार करत असाल, केस गळतीवरती उपचार करत असाल तर तुमची केस गळती काही कधी के-, काही केल्या थांबणार नाही. त्यामुळे व्हिटॅमिन डी महत्वाचा आहे. आता मुद्दा हा येतो की आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी थ्री कमी झाले हे कसं ओळखायचं, तर त्याची साधी तपासणी आहे. रक्ताच्या तपासणीमधून तुम्ही व्हिटॅमिन डी थ्री ची लेवल तुमच्या शरीरात तपासू शकता. थोडीशी महागडी आहे ही तपासणी, पण मात्र तुमचा जो केस गळतीवर होणारा जो खर्च आहे त्या खर्चापेक्षा तर निश्चितच कमी पैसे लागतात ह्या तपासणीला. ही तपासणी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की व्हिटॅमिन डी कमी झालंय का नाही. आणि जर तुम्हाला केस गळती सध्या सुरू असेल आणि तुम्ही व्हिटॅमिन डी ची तपासणी केली तर ती कमी येण्याची शक्यता जास्त आहे. आता हे नॉर्मल व्हिटॅमिन डी थ्री रक्तामध्ये किती असलं पाहिजे, तर ते तीस ते शंभर इतकं असलं पाहिजे. परंतु माझ्या अभ्यासानुसार हे व्हिटॅमिन डी थ्री तुमच्या शरीरातलं किमान सत्तर ते ऐंशीच्या वर असलं पाहिजे, तेव्हाच तुमच्या केस गळतीला विराम मिळेल, तेव्हाच तुमची केस गळती पूर्णपणे थांबली जाईल, तेव्हाच तुमच्या केसांची मुळं चांगली घट्ट होतील, गच्च होतील, केस तुमचे स्ट्रॉंग होतील आणि तेही नैसर्गिकरित्या कुठल्याही शॅम्पू, औषध, गोळ्या किंवा तेलाशिवाय. आता हे व्हिटॅमिन डी थ्री जर कमी असेल तर ते वाढवायचं कसं, तर साधा सिंपल गोष्ट आहे, सूर्यप्रकाश मिळणं आपल्या शरीराला अत्यंत गरजेचं आहे. दिवसभरामध्ये किमान एक तास तरी आपण प्रत्यक्ष सूर्यप्रकाशात आलं पाहिजे. आता बरेच तरुण तरुणी म्हणतात, डॉक्टर मी जर सूर्यप्रकाशात गेलो तर माझा चेहरा सगळा काळवंडून जाईल, परंतु तो सूर्यप्रकाश चेहऱ्यावरच पडावा असं नाही. तुम्ही तुम-, मानेवर घेऊ शकता, हातावर घेऊ शकता, पायावर घेऊ शकता, पाठीवर तो सूर्यप्रकाश घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या त्वचेमध्ये त्या ठिकाणी व्हिटॅमिन डी थ्रीची निर्मिती नैसर्गिकरित्या जेव्हा ह्या सूर्यकिरणाचा संपर्क त्वचेवरती होतो तेव्हा आपली त्वचा ऑटोमॅटिकली व्हिटॅमिन डी थ्री शरीरामध्ये बनवते आणि तुम्हाला कधीच आयुष्यभर व्हिटॅमिन डी थ्री कमी पडणार नाही. आणि एवढं करून समजा जर तुम्हाला व्हिटॅमिन डी थ्री कमीच पडत असेल किंवा आता माझ्यासारखे लोक आहेत जे सतत सावलीमध्ये असतात, सतत ऑफिसमध्ये काम करतात, अं, ज्यांना सूर्यप्रकाशाचा फार कमी संपर्क येतो, मग अशा लोकांनी मग सूर्य का काय काय केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी बाजारामध्ये, अ, गोळी उपलब्ध आहे, व्हिटॅमिन डी थ्रीच्या गोळ्या असतात, जिलेटिन कॅप्सूल असतात, त्या तुम्ही आठवड्याला एक गोळी अशा प्रकारे चार एक महिन्याचा, दोन महिन्याचा कोर्स तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, तुमच्या व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल किती आहे याच्यानुसार तुम्ही तो कोर्स करू शकता. काही रुग्णांच्या मध्ये जर समजा हे व्हिटॅमिन डी थ्री वीसच्या खाली असेल तर अशा वेळी त्या रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्याने आठवड्यातून दोन गोळ्या घ्याव्या लागतात, काही दिवस कोर्स करावा लागतो, मग त्यांची व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल चांगली वाढते आणि त्यांची केस गळती कायमची थांबून जाते. साठ हजार इंटरनॅशनल युनिटची जी व्हिटॅमिन डी ची गोळी असते ती आपण आठवड्याला एक घ्यावी आणि दहा हजार इंटरनॅशनल युनिटची देखील गोळी आहे ती आपण दररोज घेऊ शकतो, परंतु तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या ही गोळी घेत असताना. आणि अजून एक महत्वाचं, एकदा व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल तुमची नॉर्मल झाली तर लगेच गाफील राहू नका, लगेच त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल ही दररोज नियमितपणे आयुष्यभर नॉर्मल असणं अत्यंत गरजेचं आहे. हे बरेच जण व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल नॉर्मल आली शरीरातली की मग हे सूर्यस्नान घेणं बंद करतात, व्हिटॅमिन डी थ्रीची गोळी घेणं बंद करतात, पण असं करू नका. व्हिटॅमिन डी थ्री फक्त केसांसाठीच नाही, मागाशी सांगितल्याप्रमाणे तर हो शरीरातल्या बहुतांशी अवयवासाठी व्हिटॅमिन डी महत्वाचं असतं. मग हाडं असतील, केस असतील, हृदय असेल, थायरॉइड ग्रंथीसाठी देखील अत्यंत महत्वाची भूमिका आहे. कॅल्शियमच्या चयापचयासाठी, कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी, मेटाबॉलिझमसाठी देखील हे व्हिटॅमिन डी थ्री अत्यंत गरजेचं आहे. किंबहुना व्हिटॅमिन डी थ्री नसेल, कमी असेल तर तुम्ही खाल्लेलं कॅल्शियम सुद्धा शरीराला लागू पडत नाही आणि असं केल्यामुळे तुमची हाडं देखील मजबूत होतात. त्यामुळे व्हिटॅमिन डी थ्री असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुमच्या शरीरामध्ये चांगल्या होतात. आणि हल्ली या व्हिटॅमिन डी थ्रीच्या कमतरतेची समस्या खूप लोकांमध्ये दिसून येते, पण बऱ्याच लोकांना हे लक्षातच येत नाही. परंतु जर तुम्ही ही तपासणी केली तर तुम्हाला समजून जाईल की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी थ्री नॉर्मल आहे का ते कमी झालंय. तर मित्र हो, तुम्हाला मनातून वाटत असेल की तुमची केस गळती कायमस्वरूपी थांबावी तर आधी सगळ्यात पहिल्यांदा व्हिटॅमिन डी थ्रीची तपासणी करा. कमी असेल तर तुम्ही व्हिटॅमिन डी थ्रीची गोळी चालू करा. जर खूप कमी असेल तर तुम्ही दहा हजार इंटरनॅशनल युनिटची दररोज एक गोळी डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता किंवा आठवड्याला साठ हजार इंटरनॅशनल युनिटची गोळी तुम्ही आवर्जून घ्या आणि तुमच्या केस गळतीला कायमचा विराम द्या. दुसरं महत्त्वाचं कारण आहे केस गळतीचं, ते म्हणजे शरीरामध्ये आयर्न अर्थात लोहाची कमतरता असणं. आता हा देखील आपल्या शरीरातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. बहुतांश वेळेला आपल्याला माहित असतं की आयर्न, लोह हे आपल्याला रक्तवाढीसाठी मदत करतं, लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी, हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी मदत करतं, परंतु केसांच्या वाढीसाठी देखील याची खूप चांगली भूमिका शरीरामध्ये आहे आयर्नची. आयर्न कमी असेल तर तुमचे केस वाढणार नाहीत. व्हिटॅमिन डी थ्रीची लेवल नॉर्मल आहे पण आयर्न कमी आहे, तुमची केस गळती थांबणार नाही. त्यात त्यातल्या त्यात जर महिला किंवा मुली असतील तर त्यांच्यामध्ये आयर्नची डिफिशियन्सी खूप जास्त दिसून येते. का बरं? कारण मासिक पाळीतून जाणारा रक्तस्राव आहे, मासिक पाळीच्या समस्या असतील, दोन मासिक पाळीच्या मधून अंगावरून लाल रक्तस्राव जात असेल, मुली सर समजा आहार व्यवस्थित घेत नसतील, बायका बहुतांश वेळेला कामाच्या नादामध्ये आहार व्यवस्थित घेत नाहीत, भरपूर सारे उपवास करतात आणि उपवासाच्या नादामध्ये त्यांना आयर्न किंवा लोह आहारातून त्यांच्या मिळत नाही आणि याचा परिणाम म्हणून त्यांना ही केस गळती सुरू होते. म्हणून महिलांनी सुद्धा लक्ष देऊन ऐकलं पाहिजे, ते लक्षात ठेवलं पाहिजे काय की तुम्ही जर जास्त उपवास करत असाल, आहार तुमचा व्यवस्थित घेत नसाल, तुमच्या आहारामध्ये जर लोहाचं प्रमाण कमी असेल, आयर्नचं कमी प्रमाण कमी असेल तर तुमची केस गळती जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलात तरी ती थांबणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नीट लक्षात द्या.
हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, हे खूप महत्वाचं आहे, हे बेसिक सायन्स आहे मित्रांनो. आता आयर्न कमी होण्याची कारणं कुठली आहेत? मग सांगितल्याप्रमाणे मासिक पाळीतला रक्तस्राव असेल, आहारामध्ये तुमच्या आयर्न नसेल किंवा आयर्न आहारामध्ये आहे परंतु लहान आतड्यामध्ये जिथं ह्या आयर्नचं शोषण घेतलं जातं त्या लहान आतड्यामध्ये काही गडबड असेल, त्याची शोषण क्षमता ॲब्सॉर्प्शन पॉवर कमी झाला असेल, ॲसिमिलेशन पॉवर किंवा शरीरामध्ये आयर्न वापरायची जी, जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये कुठं काही बाधा आली असेल, आयर्न बाइंडिंग कॅपॅसिटी कमी झालेली असेल तर याच्यामुळे देखील तुम्हाला आयर्नची कमतरता होऊ शकते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता जर तुमच्या शरीरामध्ये असेल तर याचा परिणाम म्हणून देखील आयर्न कमी होऊ शकतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता देखील खूप लोकांमध्ये दिसून येते, ज्यातल्या ज्यात जे लोक पूर्णपणे व्हेजिटेरियन अर्थात शाकाहारी आहेत या लोकांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता खूप जास्त दिसून येते. अशा वेळी त्यांना केस गळती जास्त दिसून येते, कारण त्याचं असं आहे की व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असेल तर आयर्न कमी होतं, आयर्न कमी झाले की केस गळती सुरू होते. त्यामुळं व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्याच्यासाठी कुठले शाकाहारी पदार्थ घ्यायचे, नॉनव्हेज नाही म्हणत मी, शाकाहारी पदार्थ घ्यायचे, याचा देखील आपण व्हिडिओ बनवला, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन आवर्जून पहा. तुम्हाला नक्कीच व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झाल्यानंतर कुठली कुठली शरीरामध्ये लक्षणं दिसतात आणि त्याच्यासाठी काय करायचं घरच्या घरी आणि ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वची लेवल नैसर्गिकरित्या कशी वाढवायची याच्याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. तो व्हिडिओ देखील तुम्ही आवर्जून पहा. आता काही जण म्हणतात डॉक्टर माझी आयर्नची लेवल सुद्धा नॉर्मल आहे तरी सुद्धा माझी केस गळती थांबलीच नाही. याचं कारण असं आहे, आयर्न सोबत अजून एक महत्वाचा घटक असतो तो म्हणजे फेरॅटिन. हे देखील आयर्नचंच रूप आहे. फेरॅटिनची जर लेवल कमी असेल, आयर्न नॉर्मल असून उपयोग नाही, फेरॅटिन देखील नॉर्मल असणं गरजेचं आहे. फेरॅटिन जर कमी झाला असेल तर तुमची केस गळती थांबणार नाही. फेरॅटिनची लेवल देखील तुम्हाला नियमितपणे चांगली वाढवावी लागेल, ती नॉर्मल ठेवावी लागेल. तिची एक विशिष्ट नॉर्मल रक्तातली पातळी तयार झाली की तुमच्या केसाला कसलाही धक्का लागणार नाही. रक्तातील नॉर्मल फेरॅटिनची लेवल ही दहा ते बारा समजली जाते, परंतु ती पंधरा ते अठराच्या पुढेच असली पाहिजे, तरच तुमचे केस मजबूत होण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. आता हे आयर्न आणि फेरॅटिन वाढवण्यासाठी काय करायचं तर हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत. तुमच्या किचनमधले बहुतांशी पदार्थ हे लोखंडाच्या भांड्यामध्ये, लोखंडाच्या कढई असेल, पातेल असेल, याच्यामध्ये बनले पाहिजेत. गूळ शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता, राजगिरा लाडू खाऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळी धान्य खाऊ शकता ज्याच्यामध्ये आयर्न मुबलक प्रमाणामध्ये आहे, जसं की नाचणी आहे, पिवळी आहे किंवा बाजरी आहे, याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आयर्न आहे. त्यासोबतच बीट आहे, डाळिंब आहे, याचा देखील तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. परंतु यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे तुम्हाला यासोबत व्हिटॅमिन सी घ्यावं लागेल. कारण व्हिटॅमिन सी शरीरामध्ये नसेल, तुमच्या आहारामध्ये नसेल तर कितीही आयर्न फेरॅटिन खाल्लं तर ते तुमच्या शरीराला लागू पडणार नाही. त्यासाठी साधा उपाय आहे, काहीही खाताना तुम्ही साधं अर्ध लिंबू, पाव लिंबू तुमच्या त्या खाद्यपदार्थामध्ये पिळून घ्या आणि ते दिवसभरामध्ये एक तरी लिंबू तुम्ही आवर्जून संपवलं पाहिजे. आणि ते लिंबू तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये घेतलेलं जे आयर्न आहे ते पचवण्यासाठी, ते शोषवण्यासाठी, ते शरीराला लागू करण्यासाठी आणि पर्यायाने तुमचे केस मजबूत करण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर बीटचा ज्यूस प्यायचा असेल त्याच्यावर तुम्ही अर्ध लिंबू पिळा, तुम्ही डाळिंबाचा ज्यूस पित असाल अर्ध लिंबू पिळा. लिंबू तुमच्या आहारामध्ये असल्याशिवाय तुमचं आयर्न फेरॅटिन वाढणार नाही, हिमोग्लोबिन रक्त वाढणार नाही आणि तुमची केस गळती थांबणार नाही. व्हिटॅमिन सी ला साधारण महत्व आहे. लिंबासोबतच मग संत्री आहे, मोसंबी आहे, आवळा आहे. आवळा तर बेस्ट आहे व्हिटॅमिन सी साठी, जे नैसर्गिक आहे, अतिशय मुबलक, जास्त स्रोत, अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी या आवळ्यामध्ये आहे आणि ते सहज पचणारं देखील आहे. मात्र हा आवळा देखील तुम्ही ताजा खाल्ला पाहिजे. तो कुठेतरी प्रिझर्व केलेला, काहीतरी पॉकेटमधला, काहीतरी कुठेतरी प्रक्रिया केलेला असा अजिबात करू नका, त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. शक्यतो तुम्ही ताजा आवळा किंवा घरगुती आवळ्याच्या ज्या काही रेसिपी असतात ते तुम्ही खाऊ शकता, त्याच्यावर जास्त प्रक्रिया केलेली नाही. शिवाय तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने आयर्नचं अर्थात लोहाचं टॉनिक देखील, रक्तवाढीचं टॉनिक देखील तुम्ही घेऊ शकता. सकाळी पाच एम एल, संध्याकाळी पाच एम एल असं तुम्ही जेवणानंतर ते घेऊ शकता, तुम्हाला त्याचा देखील चांगला फायदा होईल. किंवा अंगणवाडीमध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये किंवा तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा रक्तवाढीच्या गोळ्या मिळतात, आयर्न फेरॅटिनच्या, फोलिक ॲसिडच्या गोळ्या मिळतात, त्या तुम्ही आवर्जून सेवन करा डॉक्टरांच्या सल्ल्याने, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर मित्र हो, ऐंशी टक्के रुग्णांच्या मध्ये केस गळतीची ही तीन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे व्हिटॅमिन डी ची कमतरता असणं, दुसरं आयर्नची कमतरता आणि तिसरं फेरॅटिनची कमतरता. मग वीस टक्के मध्ये काय कारण असतात तर त्याच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होणं. थायरॉइडचा तुम्हाला आजार असेल तर तुमची केस गळती होईल. महिलांच्या मध्ये पीसीओडी नावाचा आजार आहे, तसा आजार असेल तर त्यांच्यामध्ये हार्मोनचा इम्बॅलन्स होईल आणि चा परिणाम म्हणून त्यांना केस गळती होईल. त्यामुळे मी देखील थायरॉइडच्या पेशंटला आवर्जून व्हिटॅमिन डी ची गोळी चालू करतो, त्यांना चांगला प्रतिसाद देखील मिळतो आणि त्यांची केस गळती चांगली थांबलेली सुद्धा आहे. तुमच्या रक्तातलं व्हिटॅमिन डी थ्री, आयर्न आणि फेरॅटिन नॉर्मल असेल तर तुम्ही तुमच्या थायरॉइडची तपासणी करून बघा, थायरॉइडची सोनोग्राफी करून बघा. महिला किंवा मुली असतील तरुण वयातला तर त्यांनी त्यांच्या पोटाची सोनोग्राफी करून बघितली पाहिजे, गर्भाशयाची, ओव्हरीची, स्त्रीबीजकोशाची सोनोग्राफी करून बघितली पाहिजे. पुरुषांच्या मध्ये vitamin D three, iron, ferritin normal आहे परंतु केस गळती, अशा वेळी टेस्टोस्टेरॉनची तपासणी देखील करून बघितली पाहिजे. पण मात्र टेस्टोस्टेरॉनचा रोल केस गळतीमध्ये नाममात्र आहे. अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. केस गरम पाण्याने कधीही धुवू नका. जेव्हा तुम्ही केस गरम पाण्याने धुता तेव्हा केसांची मुळं ही हलकी होतात. तुम्ही बघा, कुठलाही पदार्थ, कुठलाही घटक जेव्हा उष्णतेच्या संपर्कात येतो तेव्हा तो पगळला जातो. अर्थात तसंच जेव्हा तुम्ही खूप गरम पाणी, कडक पाणी डोक्यावरून घेता तेव्हा तुमच्या केसांची मुळं ढिली होतात, केस ते प्रसरण पावतात, मुळं प्रसरण पावतात आणि त्याचा परिणाम म्हणून केस अलगद बाहेर पडतात आणि केस गळती जास्त वाढते. दुसरं, ओले असताना केस विंचरू नका. बऱ्याच जणांना केस ओले असताना विंचरायची सवय असते किंवा बरेच जण केस ओले आहेत म्हणून लवकर वाळवण्यासाठी ते हेअर ड्रायरचा हल्ली उपयोग करतात, ते देखील अतिशय धोकादायक आहे. कृत्रिम हवा, गरम हवा केसांसाठी अतिशय धोकादायक आहे. केसांचं आरोग्य धोक्यात आणणारी, केस कमकुवत आणणारी ही पद्धत आहे. त्यामुळे हेअर ड्रायरचा वापर अजिबात करू नका. बऱ्याच जणांना केस धुतल्यानंतर महिलांच्या मध्ये खास करून टॉवेलला गुंडाळून चांगलं ते पिळतात, ते पिळल्यामुळे त्यांच्या केसांची मुळं चांगली ओढली जातात आणि ती केस गळती जास्त वाढते. परंतु नैसर्गिक हवेमध्ये तुमचे केस तुम्ही वाळवले पाहिजे आणि केस जर तुम्हाला पुसायचेच असतील तर टॉवेलनं तुम्ही फक्त असे शोषून घ्या, मॉप करून घ्या, त्याला जोरजोरामध्ये पिळून त्याला काढण्याचा प्रयत्न करू नका.
केस बांधण्याची पद्धत चुकीची असेल, जर तुम्ही खूप आवळून केस बांधत असाल, बऱ्याच महिलांना असं खूप आवळून केस बांधायची सवय असते आणि त्याच्यामुळे त्या केसांच्या मुळांना ट्रॅक्शन मिळतो, ओढ बसते आणि ते केस जास्त गळतात. त्यामुळे हे देखील तुम्ही टाळलं पाहिजे. केस आठवड्यातून दोन वेळा तरी तुम्ही धुतले पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्ही शॅम्पू वापरायच्या ऐवजी तुम्ही काय करा, शिकेकाईचा वापर करा. जर तुम्हाला केसांना कंडिशनिंग करायचं असेल तर तुम्ही त्याच्यासाठी अंड वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केस गळतीचं टेन्शन अजिबात घेऊ नका. केस गळतीचा जास्त विचार करू नका, उदास होऊ नका, डिप्रेस होऊ नका. केस गळती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर चांगली थांबण्यासाठी मदत होणार आहे, ही खात्रीशीरपणे मी तुम्हाला सांगू शकतो. आता पाहूया शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की डॉक्टर, केस गळती ही डोक्यावरचीच का होते, शरीरावरची दाढीवरची का बरं होत नाही? तर पुरुषांचा हा प्रश्न असतो की डॉक्टर, दाढी एकदम भरपूर घट्ट आहे, गच्च आहे, दाट आहे, पण टक्कल पडायला लागले, काय कारण आहे? तर पुरुषांच्या मध्ये असणारे जे टेस्टोस्टेरॉन नावाचा पुरुषत्वाचा हार्मोन असतो त्याच्यापासून एक घटक तयार होत असतो पुरुषांच्या शरीरामध्ये, तो म्हणजे डायहायड्रो टेस्टोस्टेरॉन. आणि हा डायहायड्रो टेस्टोस्टेरॉन आपल्या केस गळतीसाठी जबाबदार असतो. केस वाढीचं एक चक्र असतं ज्याला आपण हेअर ग्रोथ सायकल असं म्हणतो. ह्या हेअर ग्रोथ सायकलच्या मध्ये इंटरफेअर करतो ते कोण? डायहायड्रो टेस्टोस्टेरॉन. परिणाम म्हणून केस गळती होते आणि केसांची वाढ देखील खुंटू शकते. आणि त्यातल्या त्यात ह्या डायहायड्रो टेस्टोस्टेरॉनचा प्रभाव, जास्तीचा परिणाम हा डोक्याच्या केसांच्या मुळांच्या फॉलिकललाच जास्त होण्याची शक्यता असते असा अभ्यास आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला असं जाणवतं तेव्हा ही डायहायड्रो टेस्टोस्टेरॉनची गडबड आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावरती सुद्धा उपाययोजना करू शकता. तर मित्र हो, नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या नीट लक्षात आल्या असतील याची मला खात्री आहे. ही सगळी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटलीच असेल याची देखील मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि पटापट आपल्या जवळच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण त्यांना देखील कळू द्या की केस का गळतात, गळू नये म्हणून काय करायचं, केस वाढीसाठी काय करावं लागेल हे त्यांना कळेल. ते देखील चांगले केसयुक्त होतील, ते टक्कल मुक्त होतील, तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि ते कळवत असताना आपल्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत. याउपरही केस गळतीच्या वर तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, त्याच्यावरती आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं, आमचे सबस्क्रायबर वाढले की आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि हेच आमचं टॉनिक आहे. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.